पाटील संघटनेच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी पोलीस पाटील या जबाबदारीनं उपस्थित आहात. या ठिकाणी भोर तालुका प्रशासन आणि विधिज्ञ चव्हाण मॅडम यांच्या संयुक्त विद्यमान आणि मार्गदर्शनाखाली आजची हे कार्यशाळा पार पडते. यामध्ये मी माझी थोडक्यात ओळख करून देतो. माझं नाव प्राध्यापक सुजित चव्हाण. akshar_manav नावाची एक संघटना आहे जी आपल्या भारतातच नाही तर भारताच्या बाहेर देखील जितकी काही माणसं आहेत यांच्यातले भेद मिटवण्याचं काम करते. ॲक्च्युली अट्रोसिटी कायद्याची गरज का पडावी आपल्या घटनेला, तर भारतामध्ये जे काही परंपरेगत चालत आलेले भेद आहेत हे भेद मुळात नष्ट झाले पाहिजेत. याच्यासाठी खरं तर या कायद्याचा या ठिकाणी उपयोग केला जातो किंवा कायदा तयार करावा लागतो. मुळात आपल्या मेंदूपासून हा भेद सुरू होतो. तो समाजात कधी उतरतो? ज्यावेळी आपल्या तो मेंदूत जन्म घेतो. कुठलाही माणूस मेंदूनं स्वतंत्र असतो आणि मेंदू ज्यावेळी भेदाचं काही शिकतो त्यावेळी तो त्याच्या समाजापर्यंत त्या गोष्टी उतरवतो आणि मग ज्या समाजाची सांगड आपल्या समोर दिसते किंवा जे चित्र आपल्या समोर रचनेचं दिसतं यामध्ये आपण उच्च नीच या भेदाकडे जायला सुरुवात करतो. akshar_manav त्या अर्थानं संविधानिकच काम करतंय. कुठल्याही भेदामध्ये आपण न राहता पृथ्वीवरची सगळी माणसं ही माणसं असतात या विचाराकडे गेलं पाहिजे. जर असा विचार आपण अंमलात आणू शकलो तर अशा प्रकारचे अत्याचार किंवा अशा प्रकारचे गुन्हे देखील घडणार नाहीत याचा आपल्याला नक्कीच आता भान येऊ शकतं. पोलीस पाटील म्हणून काम करत असताना आपल्याला देखील अशा प्रश्नांना सामोरं जाताना नेमकं मार्गदर्शन काय करायचं समोरच्याला हा खूप मोठा प्रश्न पडतो. आणि बऱ्याच वेळा गुन्हेगार देखील आपल्या गावातील किंवा जवळपासचे कोणी असू शकतात, त्यावेळी आपल्याला निर्णय घेताना खूपच तारेवरची कसरत करावी लागते. परंतु घटना किंवा कायदा याच्या समोर आपण कुठल्याही नातेसंबंधाचा विचार न करता पारदर्शीपणे जर एक संविधानिक पदावरचा पदाधिकारी म्हणून भान ठेवून काम करत असू तर लवकरच याला आळा बसेल. कारण यामध्ये होतं असं की प्रत्येक जण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि गुन्हा झालेला असून देखील त्याला वाचवण्यासाठी बरीचशी मंडळी पुढाकार घेतात. यामध्ये होतं असं की गुन्हेगाराला पाठबळ मिळतं आणि त्या पाठबळामुळे तो आणखी स्वतःला सुरक्षित समजू लागतो आणि अचानक आणखी बरेचसे गुन्हे घडू लागतात आजूबाजूला. या परिस्थितीत पोलीस पाटील म्हणून आपण खूप चांगल्या कार्यशाळेमध्ये सहभागी झाला आहात. यामध्ये भोर प्रशासन आणि न्यायव्यवस्था या दोघांच्या वतीनं आपल्याला जे प्रशिक्षण दिलं जात आहे त्याच्यामध्ये अक्षर मानवचा रोल काय असेल तर अक्षर मानव ही भेद मिटवण्यासाठी काम करणारी संघटना आहे आणि आपण या सगळ्या प्रशासनाला सोबत घेऊन, संविधानाला सोबत घेऊनच काम करणारं एक कुटुंब तयार करतो. तर अक्षर मानव ही फक्त संघटना नसून ते कुटुंब म्हणून पण काम करतं. या गावातच नव्हे तर या गावाच्या बाहेर जेवढी सगळी माणसं आहेत ही आपण कुटुंब भावनेला जर घेऊन गेलो तर कदाचित अन्याय अत्याचार पण कमी होतील आणि आपण एकमेकांशी जोडून राहिलो कायमस्वरूपी तर आपल्याला आणखी अशी चांगली संविधानिक कामं करता येतील ज्याच्यामुळे आपल्या कुटुंबापासून ते आपल्या गावापर्यंत आणि गावापासून ते देशापर्यंत सर्व पातळीवरचा विकास आपल्याला करून घेता येऊ शकतो. कारण आता परिस्थिती अशी निर्माण होत चालली की आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर घेऊन जाणारे बऱ्याच उपक्रम आपल्या नजरेसमोर येऊ शकतात. यातून आपण भेद न करणारे उपक्रम काय आहेत आणि भेद करणारे उपक्रम काय आहेत याच्यावरती जर अभ्यास करू शकलो तर निश्चितच आपल्याला आपला मार्ग पोलीस पाटील म्हणून काम करताना योग्य दिशेला घेऊन जाऊ शकतो. यासाठी म्हणून जर कधी काही आपल्याला अनेक उपक्रम करावे करावेसे वाटले किंवा या बाजूनं काही आवाहन करण्यात आलं उपक्रमांचं तर आपण सर्वांनीच यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असं मी या निमित्तानं आवाहन करतो. आणि या निमित्तानं जो व्हॉट्सअप ग्रुप तयार होईल, प्रशासनाकडून तुम्हाला जी काही कागदपत्र किंवा आजच्या कार्यक्रमाची कागदपत्र पुरवली जातील याचा नीटशीर अभ्यास करून आपण याच्यामध्ये कार्य कृतिशील राहणं, कार्यप्रवण होणं ही आपली जबाबदारी समजून आजच्या कार्यशाळेतून आपण निरोप घेणार आहोत. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रशासनाचे आणि पोलीस पाटील संघटनेचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
सर्व जमलेल्या पोलीस पाटील बंधू आणि भगिनी, आजच्या या कायद्याच्या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने आपल्याला जे मार्गदर्शक लाभले ते विधिज्ञ चव्हाण मॅडम, तसेच आपल्या तहसील प्रशासनाचे नायब तहसीलदार कदम साहेब यांचं मी पोलीस पाटलांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. या कायद्याच्या अनुषंगाने खरं तर समाज कल्याण विभागाने आणि सरकारी सरकारलाही वाटलं की ग्रासरूट लेवलवर म्हणजे गाव पातळीवर या कायद्याचं अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्यासाठी जो गाव पातळीवरचा मुख्य घटक जसा की पोलीस पाटील हा गावातील कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असल्या कारणाने त्याला या कायद्यासंदर्भातलं ज्ञान असणं गरजेचं आहे. या कायद्याच्या आपण ऐकू नये, त्या कायद्याचा दुरुपयोग किंवा कायद्यासंदर्भातील अंमलबजावणी संदर्भात येणाऱ्या अडचणी, त्यातून सरकारी पातळीवर या कायद्यांवर कायद्याविषयी दोन वेळा अमेंडमेंट झाल्या आणि त्यात सुधारणा करून हा कायदा आत्ता आपल्याला आहे तसा लागू केलेला आहे. आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने आपल्या गाव पातळीवर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार किंवा एखाद्या अनुसूचित जाती जमातीच्या महिला, पुरुष किंवा बालकांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होत असेल तर या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार करणारे आहेत त्यांच्यावर अट्रॉसिटी कायदा अंतर्गत त्यांच्यावर काय गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि हा गुन्हा दाखल करत असतानाही जी पीडित व्यक्ती असते ती अगदी तळागाळातील तळागाळातल्या समाजातली असते आणि तिच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं कोणी नसतं. अशा टायमाला आपल्याला आपण पोलीस पाटील म्हणून प्रशासनाचे शेवटचा घटक गाव पातळीवरचा आपली ही जबाबदारी आहे की आपण सर्वांना समान न्याय, जे आपल्या राज्यघटनेच्या तरतुदी समान न्याय, एकता, बंधुता ही जी आपली मूल्य आहेत राज्यघटनेची, आणि आपणही त्या राज्यघटनेचे पाईक आहोत आणि या कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भातले अगदी गाव पातळीवरचे मुख्य घटक आहोत. तरी आपण या कायद्यासंदर्भात माहिती अजूनही आत्ता दिलेली माहिती अगदी विधिज्ञ म्हणून चव्हाण मॅडमनी दिलीच, परंतु त्या संदर्भातले डॉक्युमेंटसुद्धा आहेत आणि ते आपल्याला ते शेअर करतील. आपण त्याच्यावर थोडासा अभ्यास करून आपल्या समाजाला, आपल्या गावाला, आपल्या गावामध्ये असा कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून प्रयत्न करायचे. आणि आजच्या या प्रशिक्षणाच्या निमित्ताने मी भोर तालुका पोलीस पाटील संघाच्या वतीने आपल्याला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर अशा कार्यक्रमांची गरज आहे. जरी पोलीस पाटील असला तरी कायद्याचं ज्ञान तेवढंसं अगदी सर्वांनाच असतं असं नाही, आणि त्याची अंमलबजावणी कशी करायची, त्या अंमलबजावणी करताना आपला काय रोल असला पाहिजे, या गोष्टींचं ज्ञान पोलीस पाटलांना दिलं गेलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून हे काम होतंय. मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.